हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर कशा आहात आपण? चांगला असायलाच पाहिजे. आजचा आपला दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा कशाबद्दल व्हिडिओ आहे. तर तुमचं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते आणि व्हिडिओला करूया सुरुवात. तर आज आपण करणार आहे मेंदू फ्राय रेसिपी. तर सर्वप्रथम पहिल्यांदा मी मेंदू स्वच्छ पाण्यातून धुवून 2-3 वेळा धुवून काढलेला आहे आणि त्याची जी रक्त लागून जरा कातडी साठलेली असते ती काढून टाकलेली आहे आणि 5 ते 6 मिनटं मेंदू शिजवून घेतलेला आहे आणि शिजवून घेऊन तो प्रथम तो बारीक करून घेतलेला आहे. आणि इकडे कढईत मी तेल गरम करून त्यात कांदा टाकलेला आहे. कांदा असा बारीक लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तुम्ही ही नक्की नक्की एकदा रेसिपी करून बघा, खूप छान वाटेल. मी इथे घेतलेले एक बकऱ्याचे मेंदू. जर तुमचा जास्त दोन किंवा तीन बकऱ्याचा मेंदू घेतलेला असेल तर जास्त कांदा घ्या. मी तर इथे एक बकऱ्याचा घेतलेला आहे, त्यामुळे थोडासाच घेतलेला आहे कांदा. तुम्ही इथे टमाट्याची प्युअर करून घेतली तरी चालते, ज्यांना जसं आवडेल तसं करून घ्या. तर इथं मी टाकलेलं आहे पहिल्यांदा गरम मसाला थोडासा आणि त्यामध्येच टाकत आहे आलं लसूण आणि खोबरं कोथिंबीर यांची केलेली पेस्ट टाकते. थोडा मेंदू असल्यामुळे मी इथे थोडाच मसाला वापरलेला आहे. तोही असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, त्यामुळे मसाल्याचा असा कचकट असा वास येत नाही. त्यातच घेतलेले हे लाल तिखट किंवा मसाला, तुम्ही काय म्हणता ते टाका आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि नंतर आणि ह्यात थोडंसं गरम पाणी वापरा, नाही तर तुम्ही दुसरी मटणाची भाजी केलेली असते त्यातील थोडं पाणी सोडलं तरीही चालते आणि ह्याला काही जास्त पाण्याची गरज लागत नाही. आणि आता इथे मी टाकत आहे मी शिजवून घेतलेला मेंदू, यातच असा फ्राय जरा करून घ्यायचा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी इथे घेतलेले मटणाचा थोडा रस्सा ह्यातच सोडत आहे चवीनुसार. तर तुम्हीही करून बघा.
त्यातच टाकणार आहे थोडी शेजवान चटणी चवीनुसार. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाणी ठेवायचं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी ठेवू शकता. आणि हे पाणी पूर्ण आटेपर्यंत जरा शिजवून घ्यायचं आहे. तर इथं झालेला आपला भेजा फ्राय तयार. तुम्हीही या जेवायला. तर मी करते जेवण, तुम्हीही या जेवायला. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपली व आपल्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार.